नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत जत तालुक्यातील एक सामाजिक चळवळीतलं एक उमदं नेतृत्व, गेल्या अनेक वर्षापासून जत तालुक्याच्या सामाजिक कार्यामध्ये भाग घेणारं नेतृत्व, कोणतीही घटना असो, कोणतंही काम असो, अगदी गावगाड्यापर्यंत जाऊन काम करणारं एकमेव नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहिलं जातोय ते जत विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माननीय महादेव हुचगोंड माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले 12 ते 13 दिवस तालुक्यामध्ये अतिशय पोटतिडकीनं आपला प्रचार यंत्रणा त्या ठिकाणी ते राबवत आहेत. अनेक कार्यकर्ते बरोबर घेऊन मोटरसायकलवरून ते स्वतः प्रचार करत आहेत. सध्या जर बघितलं तर अनेक महाराष्ट्रामध्ये नेत्यांच्या गाड्या धुरळा उडवत फिरत असताना महादेव उजगोंडसारखा एक चळवळीतला कार्यकर्ता मोटरसायकलवरती आपला प्रचार कशा पद्धतीने करतोय त्याची उत्सुकता जत तालुक्यामध्ये लागून राहिलेली आहे. अनेक गावामध्ये त्यांचं जंगी स्वागत होतंय. त्यानंतर अनेक लोक त्यांची वाट बघत त्या गावामध्ये थांबलेले असतात. अगदी जतपासून ते उमदीपर्यंत, जतपासून ते कोंतुरमोलापर्यंत, जतपासून ते वाळेखिंडीपर्यंत आणि जतपासून ते अगदी गुगवाडपर्यंत, जतपासून ते अगदी मिरवाडपर्यंत हा त्यांचा प्रवास या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आता प्रचाराला अवघे 2 ते 3 दिवस या ठिकाणी राहिलेले आहेत. अगदी प्रचार करत करत असतानाच आपण त्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. हुचगोंड साहेब नमस्कार.
नमस्कार.
TV1 मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. अगदी गेले 12 ते 13 दिवस तालुक्यामध्ये तुमची सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अगदी फोर व्हीलर न वापरता तुम्ही एक वेगळा फंडा या ठिकाणी वापरलेला आहे. तुमच्या कार्यकर्त्यासमवेत तुम्ही मोटरसायकलवरती प्रचार करताय. तुमचा कसा अनुभव आहे आता गेल्या 15 दिवसामधला?
आता मुळातच मी अपक्ष म्हणून उमेदवारीला जत मतदारसंघामधून <clears throat> उभा राहिलो आहे. उभा राहत असताना मी आज निवडणूक जी लढवत आहे तर ही निवडणूक लढवत असताना मोटरसायकलचा वापर केलेला आहे मी याच्यामध्ये. आणि मोटरसायकलचा वापर करत असताना की मला ह्या मोटरसायकलच्या मार्फत लोकांसंग संपर्क साधत असताना गल्ली बोळ वाड्यावरती जाणं शक्य होतं आहे, कारण कुठंही रस्त्याचा प्रॉब्लेम काही येत नाही. छोट्या ह्याच्यामधून आपण तिथंपर्यंत लोकांपर्यंत पोचतोय आणि लोकांच्या ज्या समस्या आहेत ते लोक मला चालता बोलता म्हणजे गाडीवरती सांगू शकतात की आमच्या गावात रस्ते दुरुस्त झालेले नाहीत किंवा पाण्याची टंचाई आहे. त्याच्याबाबत मी त्यांना ऐकून घेऊन माझं जे पॉम्पलेट आहे प्रचाराचं मी त्यांना देत असतो आणि ह्याच्यासाठी माझा प्रचार हा जोरदार चालू आहे.
आणि एकंदरीत प्रचार करत असताना आतापर्यंत किती गाव पूर्ण केलेत? बहुतांशी गाव तुम्ही पूर्ण केलेले आहेत. तालुक्यामध्ये फिरत असताना एकंदरीत अनेक गावामध्ये तुम्ही फिरला, त्यामुळे तुमचं कसं स्वागत झालं त्यामध्ये?
आता लोकांनी माझं जे स्वागत केलेलं आहे ते चांगल्या प्रकारे लोक स्वागत करतात की तुमच्यासारखा सर्वसामान्य उमेदवार आमच्या जत तालुक्याला मिळालेला आहे, आम्ही नक्कीच तुम्हाला निवडून देऊ, अशी लोकांची प्रतिक्रिया तीव्र आहे. त्याच्यामुळे माझा आत्मविश्वास वाढलेला आहे आणि मी नक्की विजयाच्या यशाकडे आहे. तर लोकांचे जे स्वागत आहे ते चांगल्या प्रकारे प्रत्येक गावात माझं स्वागत होत आहे.
तुम्ही मगाशी एक उदाहरण सांगितलं की बोलता बोलता मी उमदीमध्ये गेलो, उमदीतील लोक जतमध्ये कसं येतात, एवढं मोठं अंतर आहे, मोटरसायकलवरून सुद्धा लोकांना त्रास होतोय, त्यामुळे तो कसा अनुभव होता? काही लोक भेटले तुम्हाला, उमदी तालुका झाला पाहिजे असं सांगितले, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
आता मी प्रत्यक्ष जतच्या जवळचा दौरा माझा संपल्यानंतर मी उटगी उमदीकडे निघालो. त्यावेळी इथून निघालो नसता माझा जवळजवळ प्रवासामध्येच 1.5-2 तास त्याच्यामध्येच गेला माझा. गेल्यानंतर मला वाटलं की आज पूर्व भागामधले जे शेतकरी आहेत, नागरिक आहेत, तर हे त्रिविभाजनाची मागणी काम करायला लागलेले आहेत किंवा उमदी तालुका व्हावा असं त्या लोकांना का वाटतंय? तर ह्याच्या पाठीमागतली जी भूमिका आहे पूर्ण की जतला येणं त्यांना शक्य नाही, अंतर भरपूर आहे आणि इथं आल्यानंतर त्यांचा वेळ वाया जातो. मग दिवसभर त्यांचा वेळ वाया गेल्यानंतर त्यांची प्रगती याच्यातून होत नाही, एकंदरीत त्यांच्या प्रगतीला चालना बसत नाही. आणि त्या लोकांनी समस्या मांडल्यानंतर मी त्यांना नक्की सांगितले की मला जर तुम्ही मतदान करून निवडून दिलं तर आम्ही 100% उमदी हा तालुका करण्यासाठी मी 100% प्रयत्न करीन. मग तो कोणत्या चळवळीच्या माध्यमातून करीन हे सांगता येणार नाही. एखाद्या वेळी मी अन्नत्याग उपोषण पण करू शकतो किंवा आमरण उपोषण करू शकतो किंवा मोटरसायकलची रॅली काढून तहसीलदार संघ तहसीलदार कार्यालयावरती की प्रचंड प्रमाणात मोर्चा काढून पण उमदी हा तालुका झाला पाहिजे, हे मी करू शकतो नक्की.
त्यानंतर डोन परिसरामध्ये गेला तुम्ही, काही लोकांना भेटला, तिथल्या काही लोकांच्या समस्या आहेत, त्या भागामध्ये कॅनोल गेलेलं नाही, कॅनोल गेला असं बाजूने गेलेलं आहे निगडी मार्गे, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
आता मुळातच कसं झालंय की जत दोन भागातील शेतकऱ्यांच्याकडं आज इथल्या नेते मंडळींचं दुर्लक्ष आहे. गेल्या अनेक वर्षापासून दोन भागामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीकडे जाणारे रस्ते व्यवस्थित नाहीत आणि जे मुळातच कॅनॉल जो गेला तो दोन भागातील शेतकऱ्यांच्या मार्फत शेतातून जाणं गरजेचं होतं, परंतु तो कॅनॉल इकडं शेगावच्या बाजूने गेला, मग त्याच्यामुळे हा दोन भागातील शेतकरी वंचित राहिला. आज काळ्या सुपीक जमिनी असताना ह्या दोन भागातनं खरं तर त्या शेतकऱ्यांना, जत दोन भागातील शेतकऱ्यांना पाणी देणं गरजेचं होतं, कारण अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह त्याच्यावरती चालणार होता. परंतु हे सरकारनं पण योग्य सर्वे केलेलं नाही आणि एकंदरीतच याच्यावरती दुर्लक्ष झालं पूर्ण ते इथल्या नेते मंडळीचं. मग त्याच्यासाठी दोन भागातील मला शेतकऱ्यांनी सांगितले की अहो आम्हाला एक खितनं जर कॅनॉल गेला असता आणि जर पाणी मिळालं असतं तर आम्ही भरपूर प्रमाणात मका, मिरची, ऊस असं उत्पादन घेऊ शकलो असतो आणि आमचे दारिद्र्यता नष्ट झाली असती, आमची गरिबी नष्ट झाली असती, असं त्या लोकांचं म्हणणं आहे. मग त्याने समस्या मांडल्यानंतर माझ्यासमोर मी त्यांना नक्की सांगितलं की तुम्ही मला मतदान करा, माझ्या ऊस या चिन्हावरती जर बटन दाबून मला अपक्ष उमेदवार म्हणून जर तुम्ही निवडून दिलं तर मी नक्कीच दोन भागातील शेतकऱ्यांसाठी अहोरात्र प्रयत्न करणार आहे साहेब.
बाकीच्या बेळूर भाग असेल, उमदी भाग असेल, संख भागामध्ये फिरत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्षाचं उत्पादन होत आहे. काही लोक बेदाणे तयार करतात. आज जर उमदीसारखा परिसर बघितला तर प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बेदाणे तयार केले जातात. मात्र त्या बेदाण्याला दर लागत नाही. तेव्हा अनेक शेतकरी बेदाणे नेऊन कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवतात. त्यानंतर त्या कोल्ड स्टोरेजमध्ये तिथं पैसे द्यावे लागतात. त्यानंतर अनेक कोल्ड स्टोरेजवाले शेतकऱ्यांची लूट करतात. त्यामुळे ही लूट थांबली पाहिजे किंवा बेदाण्याला चांगला दर मिळाला पाहिजे, यासाठी काय तुमच्या डोक्यात नियोजन आहे?
आता मुळातच कसं आहे की याच्याविषयी मी माझं जे नियोजन आहे, इथला जो द्राक्ष बागायतदार आहे, मुळातच पाण्याची एकीकडे टंचाई आहे आणि टंचाईतून हा बागायतदार आपल्या बागा पिकवत असतो. मग एकीकडं शासनाने रेट निश्चित केलेले नाहीत किंवा शासनाची काय शेतकऱ्यांना द्राक्ष बागायतदारवाल्यांना मदत नाही, तर एकंदरीतच बेदाना तयार केल्यानंतर या बेदाण्याला शाश्वत रेट मिळण्यासाठी व शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये यासाठी शासनानं कुठंतरी शासकीय स्वरूपाची कार्यालय आपल्या जत तालुक्यामध्ये उभा केली पाहिजेत. की पाठीमागं आपण बघितलं की तहसीलदार कचेरीमध्ये मका आणून लोक घालायची आणि त्यांना ते पैसे मिळायचे. तसं त्या प्रकारचे शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये आणि शासनानं ज्यावेळी रेट घसरते, म्हणजे द्राक्ष असू द्या किंवा बेदाण्याचे असू द्या, त्यावेळी त्या शेतकऱ्याला कमीत कमी त्याला बाजारभाव निश्चित करणं गरजेचं, हमी भाव द्यायला पाहिजे म्हणजे थोडक्यामध्ये.
हमी भाव द्यायला पाहिजे त्याला.
आणि तो निश्चित झाला तरच हे द्राक्ष बागायतदार शेतकरी आज टिकणार आहेत. कारण एकीकडे कसं झालंय की लेबरचा खर्च वाढलेला आहे, औषधाच्या भरमसाठ किमती वाढलेल्या आहेत, त्याच्यामुळं द्राक्ष बागायतदार प्रचंड प्रमाणात अडचणीत आहे. तर माझा त्यांच्यासाठी द्राक्ष बागायतदारांच्यासाठी शेतकऱ्यांच्यासाठी प्रचंड प्रमाणात मी एक नियोजन करून की माझ्या नियोजनामार्फत मी पुढील वाटचालीमध्ये जर मला त्यांनी निवडून दिलं तर मी नक्कीच त्यांच्या विकासासाठी कटिबद्ध राहणार आहे.
डाळिंबाचा एक मोठा विषय आहे. अनेक भागामध्ये तालुक्यामध्ये डाळिंबाच्या बागा आहेत. दरवर्षी शेतकरी मोठ्या प्रमाणात डाळिंबाचं उत्पादन घेतात. मात्र जर गेले 5 ते 4 वर्षे जर बघितलं तर काही बागेमध्ये रोग आलेले आहेत, त्या पूर्ण झाडच कुजत आहे. त्यानंतर तेल्या आहे, बिब्या आहे, यावरती महाराष्ट्र सरकार अनेक वेळा शास्त्रज्ञ पाठवले, सर्वे झाला, अनेक प्रबोधन झाले.
कृषी विभागाच्या मार्फत प्रबोधन झाले, मात्र त्यावरती शाश्वत आता पर्याय नाही. तेव्हा अनेक लोक बागा आता काढालेत आणि डाळिंबाला सुद्धा हमीभाव मिळत नाही, त्याचे सुद्धा दर पडलेले आहेत. त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
आता मुळातच कसं झालंय की आपण शेती करत असताना आपण त्याला शेतीला रासायनिक खतांची जोड दिलेली आहे आणि ही जोड देत असताना आपण पुढील भवितव्याचा विचार केलेला नाही की रासायनिक खतं जमिनीमध्ये टाकल्यानंतर ह्या रासायनिक खताचं बाष्पीभवन होऊन ही रासायनिक खतं बाष्पीभवनाचा वेग वाढून ही अनेक झाडीवरती, पिकावरती प्रदूषणामध्ये वाढ होते. तर आपण मुळातच कसं करायला पाहिजे की रासायनिक खतं बाजूला सारून सेंद्रिय खताचा वापर करून कायमस्वरूपाची शाश्वत शेती करणं गरजेचं आहे. आज केवळ आपल्या डाळिंब बागेवरती जे येणारे रोग आहेत त्या रोगामुळे प्रचंड प्रमाणात जत तालुक्यात शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. परंतु शेतकऱ्यांचं नुकसान का होतंय याच्या पाठीमागं संशोधन करण्यापेक्षा पण की माझ्या संशोधनातून किंवा मला असं वाटतंय की ह्याच्यामधनं की आपण जमिनीची जी प्रत आहे, जी मृदा आहे ती पूर्ण नापीक केलेली आहे आणि नापीक मृदेमुळे त्या झाडामध्ये कुठल्याही प्रकारची प्रतिकारशक्ती नाही. आज राज्य सरकार आणि केंद्र सरकार इन्व्हेन्शन करायला तयार नाही ह्याच्याबाबत, कारण त्यांना कसं झालंय की त्यांच्या जी खतं आहेत, ज्या प्रायव्हेट कंपन्या आहेत त्या कंपन्या सरकारच्या दलाल आहेत आणि सरकारच्या दलाल असल्यामुळे त्यांना काय शेतकऱ्यांचं नुकसान झालं गेलं त्यांना काय घेणं देणं नाही. आज कसं आहे की त्यांना जास्तीत जास्त आपले प्रोडक्ट विकून पैसे कसे आपल्याकडे मिळाले जातील याच्याकडे हा केंद्र आणि राज्य सरकारचा कल आहे. त्याच्यामुळे याच्याकडे कृषी मंत्र्यांचं सुद्धा लक्ष नाही.
अनेक जर उदाहरणं बघितलं तर अनेक जत शहरासह तालुक्यामध्ये कृषी सेवा केंद्र आहेत. शेतकऱ्याला बोगस बियाणे देतात, बोगस खतं देतात, त्यानंतर जादा खतं त्यांच्या माथी मारतात, जादा रेट लावले जातात. ह्यावरती काय सरकारचं नियंत्रण आहे का नाही?
आता मुळातच कसं आहे की जे कृषी दुकानदार जे विक्री करतात खतं किंवा बी बियाणे, तर ह्याच्याकडे मुळातच प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. कारण प्रशासनामध्ये सुद्धा अप्रत्यक्षरित्या दलाल निर्माण झालेले आहेत सरकारी कर्मचारी. आज राज्य सरकार, केंद्र सरकारपासून की आम्ही बघितलं की काही ठिकाणी म्हणजे गव्हांचं वाटप वगैरे केलं जातं बियाणांचं, तर हे बियाणांचं वाटप करत असताना कुठल्या तरी एका व्यापाऱ्याला ते देणं आणि त्या शेतकऱ्याला गेल्यानंतर एखादी पावती दिली जाते आणि तुम्ही ह्या दुकानामधनं ते बियाणं खरेदी करा. मग माझा अंदाज असा आला की मी त्याचं थोडं विचार केलो की आज 50 किलोची बॅग घेतली तर प्रति किलो बॅगच्या पाठीमागं 2 रुपये जरी त्या कर्मचाऱ्याला भेटत असतील किंवा अप्रत्यक्षरित्या भ्रष्टाचार करणाऱ्या कर्मचाऱ्याला जर भेटत असतील तर त्याला आज लाखोची कमाई आहे ना याच्या पलीकडं. आणि सरकार दुर्लक्ष काय आहे की सरकारची भूमिका ही भ्रष्टाचार करण्यामध्ये कायमस्वरूपीची ठरलेली आहे. आतापर्यंत आपल्या स्वतंत्र भारताचा जर इतिहास घेतला तर भ्रष्टाचार मध्येच शिष्टाचार आहे असं केंद्र आणि राज्य सरकारला वाटत असावं असं मला वाटतंय.
मग हे थांबणार कधी साहेब?
आता हे
यासाठी तुम्ही काय भूमिका घेणार आहे?
आता मुळातच कसं आहे की हा मोठा फार लढा आहे.
इलेक्शन आलं म्हणूनच नाही, पण नेहमी तुम्ही भूमिका घेत असता, पण इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा तुम्ही काहीतरी भूमिका घेणार आहे वेगळ्या पद्धतीनं.
हो हो, नक्कीच मी याच्यासाठी वेगळ्या स्वरूपाची भूमिका घेणार आहे. परंतु याच्यासाठी कसं आहे की काही लोक सुशिक्षित आहेत, ती लोक समजून घेतील माझा लढा कशासाठी आहे किंवा काय कशासाठी, किंवा काही लोक कसं आहेत की शाळेपासून वंचित आहेत, शिक्षणापासून वंचित आहेत, की त्या लोकांना ही जागृती होणार नाही. मग ह्याच्या पलीकडे कसं होणार की मी एखादा लढा उभा केला समजा की लढ्याला कितपत यश येईल किंवा न येईल, मग हा लढा उभा करत असताना त्याला आर्थिक बळ पण लागणार आहे. मग आपण आर्थिक बळामध्ये कमी पडतोय. मग कमी पडत असताना हा लढा उभा करण्यासाठी एक चांगलं, एक योग्य नेतृत्व, एक प्रामाणिक नेता आपल्याला हुडकावा लागणार आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यामार्फत आपल्याला हा लढा द्यावा लागणार आहे.
बरोबर आहे. एकंदरीत परिस्थिती जर बघितलं तर वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करत असताना आपल्याला दुधाच्या विषयावरती एक आपण चर्चा करायची आहे. दुधाचा विषय जर घेतला तर आज आपण पाण्याची बाटली 20 रुपयाला घेतोय, मात्र दूध तुम्हाला 30 रुपये 29 रुपये दरानं शेतकऱ्याला द्यावं लागतंय. हा मोठा अन्याय आहे. त्यानंतर तुम्ही जर बाकीचे म्हैस गाईचे खाद्याचे दर बघितले तर ते भरमसाठ वाढत आहेत. त्यानंतर जे दुधावरती जे प्रोडक्ट येतात वेगवेगळे प्रोडक्ट, त्याचे रेट भयंकर वाढलेले आहेत, मात्र दुधाला रेट मिळत नाही. सरकारने 5 रुपये 6 रुपये त्याचं अनुदान दिलं, ते सुद्धा अनेक शेतकऱ्यांना मिळत नाही. आपण गेले, आम्ही सुद्धा 15 दिवस तालुक्यामध्ये फिरतोय, फिरत असताना अनेक शेतकरी आम्हाला भेटले की अनेक शेतकऱ्यांना जे शासनानं अनुदान दिलेलं आहे 5 रुपये 6 रुपये, ते सुद्धा शेवटपर्यंत शेतकऱ्याला मिळालेलं नाही.
बरोबर बरोबर.
आणि यावरती काय पर्याय असू शकतो?
आता मुळातच कसं झालंय की आमच्या भारत देशामध्ये पूर्ण दुग्ध उत्पादन जो करणारा शेतकरी आहे तर मुळातच की त्याच्या दुधाला बाजारभाव सरकारने एक निश्चित करणं गरजेचं आहे आणि जशी महागाई वाढेल तसे दुधाचे दर सुद्धा वाढले पाहिजेत. परंतु सरकारची भूमिका काय आहे की शेतकऱ्याला कुठेही पुढे जाऊ द्यायचं नाही. त्यांना शेतकऱ्यांना अज्ञानामध्ये ठेवून त्याच्या दुधाला बाजारभाव द्यायचा नाही, त्याच्या शेतीतल्या मालाला बाजारभाव द्यायचा नाही, तो कंटिन्यू कसा गरीब राहिला पाहिजे याकडे सरकारचं अप्रत्यक्षरित्या जास्त लक्ष आहे. आणि हे करत असताना मी ज्यावेळी विचार केला हे आज पाण्याच्या बाटलीचे रेट जे आहेत ते 20 रुपये झालेले आहेत. काही ठिकाणी 25-30 रुपयाने बाटल्या विकायला लागलेल्या आहेत. आज जेवढा पाण्याला बाजारभाव आहे तेवढा दुधाला बाजारभाव नाही. मग मला तर असं वाटतंय की दुधाला जर बाजारभाव देणं हे अत्यावश्यक आहे, कारण दूध हे मानवी शरीराला फार हितकारक आहे आणि लहान मुलापासून ते पौष्टिक आहे त्याच्यामध्ये. मग एकंदरीतच हे दुधाचं प्रोडक्ट आपण ज्या कंपन्या दूध घेतात त्या अगदी स्वस्तमध्ये घेतात आणि श्रीखंड, तूप, दही, दूध महागड्याने रेटांना विकतात.
ते रेट त्याचे भरमशेट वाढलेले आहेत.
म्हणजे ह्यावरती कसं आहे की सरकारचा सूक्ष्म अभ्यास नाही आणि जोपर्यंत सरकार सूक्ष्म अभ्यास करत नाही तळागाळापर्यंत जाऊन, शेतकरी असू द्या, नागरिक असू द्या, तोपर्यंत आपल्या भारत देशाचा विकास होतच नाही. त्याच्या पाठीमागे कसं आहे की संशोधन ही फार मोठी बाजू आहे आणि ह्याच्याबाबत संशोधन कोण करत नाही, त्याच्यावर विचार कोण करत नाही. मग शेतकरी दूध रस्त्यावर आणून ओततात, कुठं सांडतात, मोर्चा काढतात. मग काय शेतकरी अंगावर दूध ओतून घेतलेले तुम्हाला मोर्चामध्ये बघायला मिळाले, हा, त्याचा काय उपयोग होत नाही.
त्याचा काय उपयोग होत नाही.
म्हणजे शेतकऱ्यांच्याकडे हे सरकार जे आहे आज तागायतपर्यंत स्वतंत्र झाल्यापासून जे सरकार निर्माण झाली त्या बळीराजाला त्याच्यावरती अन्याय करणं, अत्याचार करणं, तो कसा आत्महत्या करून घेईल याच्याकडे वाट बघणं, ही यांची धोरणं ठरलेली आहेत.
हे थांबायला पाहिजे, त्याशिवाय शेतकऱ्याचा विकास होणार नाही.
आता विकास व्हायचं कसं होणार हे सगळं थांबलं याच्यासाठी विचारच करणं गरजेचं आहे ना, असं मला वाटतंय. म्हणजे एकंदरीतच
गेले 10 ते 12 दिवस तुमचा आता या तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार सुरू आहे. आता आज 16 तारीख आहे. अवघे फक्त 2 दिवस तुम्हाला राहिले, 2-3 दिवस. आणि या 2-3 दिवसामध्ये तुमची काय रणनीती असेल आता प्रचाराची?
आता मी मुळातच साहेब पहिल्यापासून जी रणनीती आखली ती पूर्ण गनिमी काव्यानं मी लढतोय. कारण मी कुठं स्पीकर लावत नाही, कुठं गेलं तर जाहीर सभा करत नाही. मी जिथं जातोय तिथं माझा संपर्क ज्या लोकांसंग झालेला आहे किंवा चांगली जी लोकं आहेत अशा लोकांना मी समज देऊन माझं ते पॉम्पलेट किंवा माझं चिन्ह त्यांना वाटतोय. तर माझा प्रचार हा फार चांगला आहे की ह्या प्रचारामध्ये जर जत तालुक्यातील नागरिक शेतकऱ्यांनी जर मला अपक्ष माझ्या ऊस चिन्हाला जर मतदान केलं त्याने तर मी 100% निवडून येणार आहे, असा माझा आत्मविश्वास आहे पूर्ण. मग त्याच्यासाठी आज जतमधील सर्व नागरिक, शेतकरी बंधू, माता भगिनींना मी विनंती करतोय की तुम्ही मतदान योग्य करा आणि मतदान करत असताना सर्वसामान्य आमच्यासारख्या माणसाला जर तुम्ही मतदान दिलं तर आम्ही वेळोवेळी जनतेचे प्रश्न शासनासमोर मांडलेले आहेत, तहसीलदार कार्यालयामध्ये निवेदन दिलेले आहेत, प्रांत कार्यालयामध्ये निवेदनं दिलेले आहेत. त्याच्यासाठी तुमचं जे मतदान आहे अपक्षाला हे वाया जाणार नाही आणि जतचा विकास हा निश्चितच होईल. त्याच्यामुळं तुम्ही मला मतदान करावं असे मी तुम्हाला जतमधील नागरिकांना आणि शेतकरी बांधवांना विनंती करतो.
ओके, धन्यवाद साहेब. आपण गेले अनेक वर्षे या चळवळीमध्ये काम करतायत. आता आपण अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केलेली आहे. जत तालुक्यासारख्या या दुष्काळी पट्ट्यामध्ये अतिशय काटेरी रस्त्यावरून पाय तुडवत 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 तुम्ही गेले 15 दिवस अक्षरशः मोटरसायकलवरून या तालुक्यामध्ये प्रचार करतायत. लोकांना थेट जाऊन बोलतायत, लोकांच्या समस्या घेऊन बोलतायत. दुधाचा प्रश्न असेल, तालुक्याच्या विभाजनाचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, द्राक्षाचा प्रश्न असेल, डाळिंबाचा प्रश्न असेल, रेशन कार्डाचा प्रश्न असेल किंवा अन्य कुठलाही प्रश्न असेल, अपंगाचे प्रश्न असेल, ते थेट सोडण्यासाठी तुम्ही गेले अनेक वर्षे काम करतायत. आता प्रचाराच्या निमित्तानं सुद्धा लोकांशी थेट जाऊन तुम्ही भेटतायत. त्यामुळे एकंदरीत तुमच्यासाठी मला एवढं सांगायचं आहे, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. या पद्धतीने तुम्ही एक वेगळं स्वप्न घेऊन या जत तालुक्याच्या विकासासाठी गेले अनेक वर्षे काम करतायत. या निवडणुकीमध्ये सुद्धा एक वेगळं स्वप्न घेऊन तुम्ही उतरलेला आहात. एवढंच मी तुम्हाला आज या निमित्तानं TV1 मराठीच्या वतीनं तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.